नमस्कार, Student Academy आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया तुमची गुंतवणूक सोन्यामध्ये करणं योग्य राहील का चांदीमध्ये, तर ते पाहण्यासाठी या. पहा, आपण ह्या सोन्याचे रेट घेतलेले आहेत 2010 ते 2025 पर्यंत. 2010ला एक तोळ्याची सोन्याची किंमत 18,500 होती. तीच 2015ला 26,343 झाली. 2020ला 48,651. असंच 2025ला आता सध्या जवळपास रेट चालू आहे सोन्याचा 1,10,290 रुपये. तर 2010 ते 2015च्या दरम्यान जर कोणी सोन्यामध्ये गुंतवणूक केली असती त्याला किती टक्के नफा झाला असता ते पाहूया. तर 2015ला रेट झालाय 16,343 आणि आपली इन्व्हेस्टमेंट होती 18,500 रुपये. म्हणजे आपल्याला एकूण फायदा किंवा नफा किती रुपयाचा झाला? 26,343 मायनस 18,500 म्हणजे 7,843 रुपये. याच्यावर आपण गुंतवणूक किती केली होती? 18,500 रुपये. याला पर्सेंटेज मध्ये काढण्यासाठी आपण 100 न गुणलंय, म्हणजे 2010 ते 2015च्या दरम्यान आपल्याला सोन्यामध्ये 42.23%चं प्रॉफिट झालं होतं. तेच 2015 ते 20च्या दरम्यान वाढून 84.68% आपल्याला प्रॉफिट झालंय. त्यानंतर 2020 ते 2025 मध्ये सोन्याच्या रेटमध्ये 126%ची वाढ झालेली आहे. म्हणजे एका ह्या 5 वर्षामध्ये 2020 ते 25 मध्ये सोन्याचा रेट डबल पेक्षा जास्त झालेला आहे. मागच्या एका वर्षामध्ये जर कंपॅरिझन करायचं असेल तर 2024 ला सोन्याचा रेट होता 77,913 रुपये आणि 2025 ला चालू आहे 1,10,290. जर याचं मागच्या एका वर्षाचं प्रॉफिट बघितला तर आपण सोन्याचा आहे 41.55%. आणि जर आपण 2015 ते 2025चं कंपॅरिझन केलं तर जवळपास सोन्यामध्ये 318%ची वाढ झाली, म्हणजे तिप्पट पेक्षा जास्तची वाढ झालेली आहे सोन्यामध्ये. तसंच आपण चांदीचं कंपॅरिझन करूया आता. चांदीचा रेट 2010 ला पर केजी म्हणजे एका किलोचा रेट 27,257 होता, तोच वाढून 2015 ला 37,825 रुपये. सेम प्रोसिजरनं याच्यामध्ये प्रॉफिट झालेला आहे आपल्याला 38.78%. त्यानंतर 2015 ते 2020च्या दरम्यान चांदीमध्ये 67.70 टक्क्याची इन्क्रीमेंट झालेली आहे, म्हणजे एवढा नफा झालाय. आणि 2020 ते 2025 मध्ये सॉरी चांदीमध्ये 89.17 पर्सेंटेजची वाढ झाली. आणि मागच्या एका वर्षामध्ये चांदीच्या रेटमध्ये 25.39% एवढी वाढ झालेली आहे. जर आपण या दोघांचं कंपॅरिझन केलं तर सोन्यामध्ये जास्त नफा झाला का चांदीमध्ये जास्त नफा झाला हे आपल्याला कळलं या माध्यमातून. बघा, पहिल्या 5 वर्षामध्ये चांदीमध्ये आपल्याला 38%चं जवळपास प्रॉफिट झालं होतं, त्याच दरम्यान सोन्यामध्ये 42%चं. त्याच्यानंतर इथं 67.70 तर इथं 84.68 आणि 89.17 होतं इथं, तर 126%ची वाढ होती. म्हणजे मागच्या एका वर्षात चांदीच्या रेटमध्ये 25 टक्क्याची वाढ झाली तर सोन्याच्या रेटमध्ये 41%ची. म्हणजे नेहमी आपल्याला सोन्यानं चांदीपेक्षा जास्त परतावा दिलाय, म्हणजे प्रॉफिट दिलंय. याच्यावरून आपण असं सांगू शकता की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला जास्त प्रॉफिट भेटू शकते. आणि सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे अजून एक फायदा असते, सोना जास्त चांदीपेक्षा ओलाटाईल नाही आहे, म्हणजे सोनं जास्त स्टेबल असते. आणि तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर गव्हर्नमेंटनं गोल्ड बॉन्ड सुद्धा दिलेले असतात, जे की आपण आपल्या बँके थ्रू खरेदी करू शकता आणि त्याच्यावरच गव्हर्नमेंट आपल्याला 2.5 टक्क्याचा व्याज सुद्धा देते. म्हणजे मार्केटमध्ये ज्या रेटनं सोनं चालू आहे त्या रेटनं तुम्ही सध्या खरेदी करू शकता. तेच जे बी मॅच्युरिटी असते 10-5 वर्षाची, त्याच्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट त्यावेळेसच्या रेटप्रमाणे पैसे देते सोन्याच्या आणि तेवढ्या कालावधीसाठी आपल्याला गव्हर्नमेंट 2.5% व्याज सुद्धा देते. म्हणजे चांदी किंवा सोन्यामध्ये आपण सोन्याला निवडू शकता आणि सोनं घ्यायचं तर गोल्ड बॉन्ड सुद्धा घेऊ शकता, म्हणजे सांभाळण्याची रिस्क सुद्धा कमी असते. तर तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.